सूर्याला सन्मुख असतं.
हं.
सूर्य उगवला की लगेच ते काय होतं, चाल तू तिकडून उगाला का मी इकडून.
फुलतं. हां, हां.
आदित्याची झाडे. काय ज्ञानोबरायला शेत नाही तो काय नव्हतं, पण कधी सूर्यफूल पेरलं कधी पाहिलं काय माहित.
काय हो, काय पाहिलं काय माहिती, काय निरीक्षण आहे माऊलीचं. <chuckles>
अहो माऊलींच वा रे वा, आपल्याला माहित नाही तेवढं माऊलीला माहिती आहे.
हो ना.
आपल्याला काय माहिती आहे? काहीच नाही माहित.
काय ते. <chuckles>
कुरेकर बाबा म्हणले.
आपल्याला आपल्या तोंडातले दात आहेत का पडले ते बी माहित होत नाही.
किती राहिले किती पडे.
हा
कुरेकर बाबा आपण कीर्तनाला गेलतो, ते म्हणले पंढरपूरच्या देवाचं दुकान चालना म्हणून इथं दुकान लावलं म्हणले.
कुठं?
आपण कीर्तनाला गेलतो कार्याला, ते म्हणले माऊली माऊली म्हणजे कोण म्हणले, तर पंढरपूरच्या देवाने दुकान टाकलं पण गिऱ्हाईकच नव्हतं, म्हणून माऊलीचा
हा
<chuckles>
अवतार घेतला.
<laughs> बरोबर आहे ना, खरं आहे ते. आदित्याची झाडे सदा सन्मुख, तेवी समोर शत्रू पुढे होण्याचे का. तसं शत्रू पुढं सन्मुख चाल. अठरा अक्षणी सैन्य महाभारत युद्धामध्ये दुर्योधनाकडून, शंभर भाऊ त्याचे, पण पांडव किती होते? पाचच होते.
पाचच होते.
आणि काय सात अक्षणी सैन्य होते, त्यांच्यापेक्षा कितीतरी कमी होते. तरी पण अर्जुन पांडवाधिकांनी त्या ठिकाणी असं सन्मुख समोर उभा राहून त्या ठिकाणी काय केलं? युद्ध केलं. मागं हटले नाही.
नाही.
सन्मुख शत्रू पुढे. शिवाजी महाराज कधीच शत्रूला शिवाजी महाराजांनी पाठ दाखवली. जसं सूर्यफुलाचे झाड सूर्याकडे टक्क लागून असं सारखं बघतात त्या पद्धतीने. आता बघा किती प्रयत्नशील असतात क्षत्रिय, किती प्रयत्नशील असतो. ज्ञानोबारायांनी आता लय गुह्यातला, आता लय लय म्हणजे लय गुह्यातलं गुह्य दृष्टांत दिलाय बघा. कोणता? माहे विन प्रयत्नेसी. देवा माहे विन प्रयत्नेसी म्हणा,
हम्म. माहे
आहे प्रयत्ने.
विना प्रयत्नेसी
सुख विजे सेजे जैसी,
सुखविजे सेजे जैसी
रूपू पाठीने दिजे तैसी समरांगणी.
पाठीने दिजे तैसी समरांगणी.
बापरे बापरे बापरे,
काय महत्वाचं सांगितलं हे.
सांगा बरं.
माहे वीणा प्रयत्न जैसी.
हम्म.
माहे वीणा म्हणजे अं, मला आता माहे काय शब्द आहे ते माहे वीणा तेच नाही आठवत.
आणि मग कसं म्हणले लय महत्वाचं सांगितलं.
नाही म्हणजे
एखाद्या ओवीचा नाही अर्थ सांगितला, एक वाचणारा असतो. जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनावर.
माहे वीणा म्हणजे माहेरी ना.
आनंदी
मागचा सांगणारा काय पण नुसता त्या ठिकाणी भक्ती कथा आहे ते सांगत असतो. ज्ञानेश्वरी पहिल्यांदाच लावलेली, तिचा अर्थ काय सोपा आहे का?
नाही ना.
त्याला काही लक्षात येत नाही. ते म्हणतो बघा इथं तर माऊलीनं काय महत्वाचं सांगितलं हो, काय महत्वाचं सांगितलं.
<chuckles>
जय जय ओ शुद्धे वा वा वा, आणि उदारे प्रसिद्धे वा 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 वा.
अनावर्त आनंदी आणि वा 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 प्रसिद्ध आहे. इथं खूप खोल गेले, खूप महत्वाचं सांगितलं.
माहे
बघा किती महत्वाचं. चला पुढं.
माहे विना म्हणजे माहेर माहेर
तिथे तर खरी मेख आहे म्हणते नाही.
इथं तर खरी मेख ठोकली
माहेर वासिनी मग
नाही. माहे विन प्रयत्नेशी.
माहे विना
चुकविजे जैसे.
माहेराचा विषयच नाही त्याच्यात तेव्हा.
मग ते आपण हे शब्दाशी अर्थ लावतो म्हणून तो घोळ होतो.
माहेवणी म्हणजे माहेर नाही.
नाही
हम्म
आता सांग.
माहे विना
माहेवणी म्हणजे तेव्हा माहेर लावायचं.
माहेवनी म्हणजे महत्वाचा शुद्ध शब्द माहेवती.
माहेवती गर्भवती माहेवती
माहेवती म्हणजे गर्भवती.
माये.
माहेवती म्हणजे
गर्भवती.
गर्भवती हा
गर्भवती स्त्री किंवा रजस्वला शिवे किंवा गर्भवती.
हा
मायेविन प्रयत्नेशी चुकविजे शेजे जैसी. ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा सोळाच वर्षाचं वय आहे.
काय
आणि माऊली म्हणते, जन्मलेनी प्रसंगे स्त्री देहाशी शिवने अंगे येथोनी ओवळे असे येथोनी सोळे असे ओवळे की जा. हा, जन्मलो तेवढंच स्त्रीचा देहाचा स्पर्श झाला, तदनंतर नाही. असे असणारे माऊली ज्ञानेश्वरी लिहिली सोळाव्या वर्षी, पण द्रष्टांत किती वर्मातला मर्मात्मा दिला.
वर आहे ना.
जशी गर्भवती स्त्री असते ती आपल्या पतीचा पतीचा सेच अत्यंत चतुरपणाने चुकवते. कारण का? ती गर्भवती असते म्हणून. माहितीये कुणाला? अहो कुणालाच माहित नाही. लग्न झालेल्यांना माहित नाही, ते ज्ञानोबारायांनी सांगितलं. म्हणून ज्ञानांचे देव आहेत ते. ज्ञानाचे काय?
नाही.
माऊली
म्हणूनच तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे ज्ञानो युक्तीची ते, हा तुमच्या ज्ञानाची खोली नगर आहे बाबा, कोणालाच कळणार नाही.
खोली सांगतात ते
ब्रह्मादिका पार न कळे जेथे. अरे ब्रह्मादिक देवांना कळलं नाही, एर ते पामर जीव किती, पामराला तुम्हा आम्हाला काय कळणार आहे?
नाही.
आणि तुका म्हणे नेनो नाही रे बाबा, तुमच्या ज्ञानाची खोली कळणार.
युक्तीची खोली
आणि म्हणून ठेविली.
पाय
डोळी
हा मूर्तिमंत जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे जगद्गुरु मूर्तिमंत त्या ठिकाणी असणारे, ज्ञानदीप असणारे तुकोबाराय. पण त्यांनी ज्ञानोबारायांना सांगितलं, आता तुमच्या पायावरती फक्त डोकं ठेवतो, एवढंच मागं राहिलेलं आहे. तुमच्या ज्ञानाची खोली कळत,
अथांग सागर आहे.
कारण का कळत नाही हे बघा ना, हे मर्म. मायेविन प्रयत्ने शी माहेवती म्हणजे गर्भवती स्त्री आपल्या पतीची सेच
चुकवी
हा निस्ती चुकविती नाही,
चतुरी चतुराई.
न चुकविते.
प्रयत्नेशी, अनंत प्रयत्न करून ती गर्भवती स्त्री किंवा रजस्वला स्त्री आपल्या पतीचा सेज त्या ठिकाणी चुकवते, आहे का नाही?
प्रयत्नेसी. चुकव चुकव
पतीच्या त्या ठिकाणी सेज चुकवते म्हणजे बघा, प्रयत्न करून काही त्या ठिकाणी अत्यंत कारण सांगून पतीची सेज चुकवते गर्भवती असल्यामुळे. त्या पद्धतीने तसं रिपू पाठी नेदिजे तैसी समरांगणी, त्या पद्धतीने रिपू म्हणजे शत्रू,
शत्रूला शत्रू.
कितीही प्रयत्न करून चातुर्यपणा करून काही झालं तरी शत्रूला पाठ दाखवत नाही. क्षत्रियाचा हा युद्ध चापल्यपणा हा पाचवा गुण आहे.
चापल्य
काही झालं तरी शत्रूला पाठ दाखवत अनेक युद्धामध्ये अनेक प्रकारचे चातुर्य करून अनेक प्रकारचा प्रयत्न करून तो काय करत असतो, युद्ध जिंकित असतो.
नाही.
युद्धामध्ये त्या ठिकाणी तो काय करत असतो, लढत असतो, पण शत्रूला पाठ दाखवत नाही.
युद्ध जिंकतो नाही. प्राणपणाला लावतो पण पाठ दाखवत नाही.
हा प्राणपणाला लावतो पण पाठ दाखवत निधडे छातीवर त्या ठिकाणी काय घेत असतो, तो घाव घेत असतो महाराज, आहे का नाही?
नाही.
रिपू पाठीने दिजे तैसी समरांगणी, कैसी माये विन प्रयत्नेसी चुकविजे सेजे जैसी तैसी रिपू पाठीने दिजे जैसी समरांगणी.
जैसी समरंगणी
समरांगणामध्ये अं रिपू म्हणजे त्या ठिकाणी अं त्या काय तर आपल्या शत्रू पुढं पाठ दाखवत नाही.
नाही.
हा क्षत्रियाची आचारी, हा क्षत्रियाचं त्या ठिकाणी आचरण आहे. पाचवा गुणेंद्र अवधारी, हा पाचवा गुण नाही तर सगळ्या गुणांचा तो काय आहे, राजा आहे.
राजा आहे
सात गुणामधले तो काय मुख्य आहे.
राजा
चहु पुरुषार्था श्री भक्ती जैसी, अरे चार पुरुषार्थाच्या वर भक्ती जशी पंचम पुरुषार्थी आहे. आपण काय म्हणू, चार पुरुषार्थ आहेत जगामध्ये, कोणते कोणते? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
धर्मार्थ काम मोक्ष.
परंतु भक्ती चार पुरुषार्थाच्या वरती भक्षी भक्ती हा पंचम पुरुषार्थी आहे भक्ती, आहे का नाही?
पाच
चार पुरुषार्थाच्या वरती त्या ठिकाणी भक्ती पंचम पुरुषार्थ आहे. चाप्य पलायनम हा गुण क्षत्रियाच्या सात गुणामध्ये त्या ठिकाणी तो काय आहे, श्रेष्ठ गुण आहे.
श्रेष्ठ.
हम्म.
तुम्हाला क्षत्रियाचे सात गुण, किती सात गुण कळाले का क्षत्रियाचे? होय स्वपन महाराज, क्षत्रियाचे सात गुण कळाले का?
हम्म.
हा, क्षत्रियाचे सात गुण कळाले का?
हो.
अय वैभव,
शौर्य, तेज,
हा.
सिंदखेड राजाचं वैभव, चिचुलीचं वैभव कळाले का?
शौर्य, तेज.
नाही.
दक्ष, युद्ध.
इथं आहेस का तू? किती गुण कळाले देवा?
सात.
पाच.
पाच आहे.
पाच.
<laughs>
पाच.
अहो दोन सांगायचे राहिले,
पाच म्हणजे सगळे सात गुण आहे, पण मग आता हा पाच
ते सगळे असू द्या. कळाले किती
पाच.
कळाले.
ते विचारतो मग मी.
हा हा हा.
<laughs> श्रोता कसा पाहिजे?
तत्पर.
तत्पर. असे तत्पर पाहिजे का? मी सांगायलो पाच आणि तुम्ही म्हणाले सात, माया पुढे जाऊन बसले तुम्ही.
नाही, हा पाच समजले, बाकी बाकी दोन शिल्लक आहे अजून.
<laughs> बरं, समजलेले कोणते कोणते येत?
शौर्य,
शौर्य,
हम्म
शौर्य, तेज,
तेज, धृती,
तेज, धृती
धृती, दक्ष,
दक्ष,
आणि दक्षता
हम्म
युद्ध,
आणि
युद्ध,
युद्ध चापे पलायन, युद्धामध्ये चपळपणा.
फलन,
चपळपणा.
पहिला गुण क्षत्रियाचा शौर्य,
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 शूरत्व. दुसरा गुण तेज,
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 तिसरा गुण दक्षता, चौथा गुण
दक्षता, द.
तेज.
यु धृती,
हम्म
धृ
शौर्य, तेज, धृती राहिली ना मध्ये आपली. तिसरा गुण धृती म्हणजे.
धृती.